आज भावड्याच्या घरी ना सवासणीचा कार्यक्रम होता आणि माझी घरातली कामं तर काय उरकतच नाही, त्यामुळे मला जाताच आलं नाही. पण घर बसल्या एवढं छान दृश्य बघायला भेटलं. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात ना ते नक्की सांगा. खरं तर सण अशा गोष्टी हे सगळं एन्जॉय करायला ना खूप जास्त आवडतं. ते बिचारे मामा मामी सगळ्यात मागं राहिले होते आणि छकुली तर बिना बाय करताच पळत होते. आणि संध्याकाळच्या टायमिंगला चिमणीला मस्त असा ड्रेस रिसीव्ह झालेला आहे ना, तो घातला. हा ड्रेस ना तिला बायसकी या पेजवरून रिसीव्ह झालाय. मी ते त्यांची आयडी टॅग करते, तुम्हाला हे असे ड्रेस शिवून पाहिजे असतील ना तर नक्की त्यांना मेसेज करा. आणि नंतर आम्ही मॅडमचा ड्रेस चेंज करून निघालो बाजारात. काय नाही होते कायमच थोडीशी शॉपिंग. इथे मामा भाचीचं दुकानामध्ये काय चालू होतं की काय माहिती. आणि आमच्या इकडचा पावसाळा झालेला आहे गायब, त्यामुळे खूप जास्त गरमी होत आहे, म्हणूनच घुसलो उसाचा रस प्यायला. पण आमच्या मॅडम काय मला रस पिऊन देणार. तिला ना कोणत्याही टाईपचा ज्यूस ना खूप जास्त आवडतो, त्यामुळे तिच्या हातात ना रसाचा ग्लास घेणं ना अवघडच. आता चिमणीचे पप्पा आम्हा दोघांना टाकून ना एकटेच फिरत होते कुठं, म्हणून भावड्याला म्हटलं आता तुझ्या दाजीला ना आपण दोघं चुना लावू. खाऊ घेतला त्यांच्याकडून आणि बाहेर गेलोय आणि चिमणीचे फॅन्स भेटणार नाहीत असं कधी होणारच नाही ना, त्यामुळे पुन्हा एकदा आम्हाला क्यूटशे सबस्क्रायबर्स भेटले. चिमणीला बघून ना त्यांना खूप जास्त आनंद झाला होता. मला बघून का असा बरं त्यांना आनंद होत नसेल काय माहिती का नाही होत, पण ते ना चिमणीला बघून खूप जास्त खुश होते. त्यांनी चिमणीसोबत फोटोज वगैरे सुद्धा क्लिक करून घेतले. आणि नंतर शॉपिंग करून आम्ही निघून आलो घरी. आणि आल्यावर पप्पा आणि मामा चिमणीला ना चालायला शिकवत होते, पण चिवताय झाले आगाव, ही जी नाटके काय संपतच नव्हते. मामा आणि पप्पा दमून गेले चिमणीला चालायला शिकवून, पण चिमणी मात्र बसायलाच बघत होती सारखी. ते सगळं जाऊ द्या, पण चिमणीला हा टी शर्ट कसा दिसत आहे ना नक्की सांगा, कारण मला ह्या टी शर्ट मध्ये चिमणी ना खूप जास्त क्यूट दिसत होती. तिला कम्फर्टेबल वाटावं म्हणून ना मी तिला फ्रॉक सोडून ना टी शर्टच वापरत असते, पण आतापर्यंतच्या टी शर्ट मध्ये हा टी शर्ट ना मला खूपच जास्त आवडला, कारण खूपच क्यूट दिसत होती.